दोन हजार पंचवीसचा वक्फ सुधार कायदा फायदे आणि तोटे पुस्तकाचे प्रकाशन. हे पुस्तक तुम्हाला तुमच्या हक्कांबद्दल सांगते, मुफ्ती मंजूर जियाई यांनी सांगितले. नाशिक इल्म हुनर फाउंडेशन मुंबई यांच्या वतीने प्रसिद्ध इस्लामी विद्वान मुफ्ती मंजूर जियाई यांच्या नेतृत्वाखाली वक्फ शरीयत आणि सुधारणा या संदर्भातील एक अत्यंत उपयुक्त पुस्तक वक्फ सुधार कायदा दोन हजार पंचवीस फायदे आणि तोटे या शीर्षकाने नाशिक येथे प्रकाशित करण्यात आले. या प्रकाशन समारंभास मुफ्ती अलाउद्दीन रजवी, शहर काझी, ठाणे जिल्हा, मौलाना अखलाक निजामी, जनरल सेक्रेटरी, ऑल इंडिया उलेमा बोर्ड, मुंबई आणि नाशिकमधील अनेक प्रमुख राजकीय, सामाजिक व धार्मिक व्यक्तिमत्वांनी उपस्थिती लावली. उपस्थित मान्यवरांनी या पुस्तकाचे सर्वसामान्यांसाठी महत्त्व पटवून देत हे पुस्तक वाचण्याचे आवाहन देखील केले. मुफ्ती मंजूर जियाई यांनी पुस्तक प्रकाशनानंतर आयोजित पत्रकार परिषदेत प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना सांगितले की मी देशवासियांना आवाहन करतो की हे पुस्तक नक्की वाचा, समजा आणि यातील तथ्य जाणून घ्या. हे पुस्तक तुम्हाला तुमच्या हक्कांबद्दल सांगते, तुमच्या वक्फ संपत्तीबद्दल माहिती देते. तर देशभरात तुमची संपत्ती अस्तित्वात आहे पण त्यावर इतरांचा ताबा आहे हे देखील सांगते. ते पुढे म्हणाले की या पुस्तकाच्या वाचनातून तुम्हाला अनेक महत्त्वाचे तथ्य समाजातील आणि समजतील आणि हेही कळेल की आपल्या पूर्वजांनी गरीब व गरजूंसाठी जी संपत्ती वक्फ केली होती ती आज कुणाच्या ताब्यात आहे. वक्फ सुधार कायदा दोन हजार पंचवीस बद्दल बोलताना त्यांनी स्पष्ट केले की हा कायदा किती फायदेशीर आहे आणि किती तोट्याचा आहे हे समजून घ्या. जे फायदेशीर आहे ते स्वीकारा आणि जे हानिकारक आहे त्याविरोधात न्यायालयात जा. जेव्हा त्यांना विचारण्यात आले की या पुस्तकाचे काय फायदे आहेत तेव्हा त्यांनी सांगितले की या पुस्तकात आम्ही स्पष्ट केले आहे की तुमचे हक्क काय आहेत आणि तुमच्या पूर्वजांनी आपली मेहनतीची कमाई आपल्या मुलांना न देता समाजासाठी वक्फ केली होती, जेणेकरून समाजाचे भवितव्य सुधारू शकेल. ते पुढे असेही म्हणाले, जर तुम्ही हे पुस्तक वाचले नाही तर तुमच्या मुलांना शाळा मिळणार नाही, रुग्णालये मिळणार नाहीत, जसे आजपर्यंत तुम्ही या सुविधांपासून वंचित आहात. म्हणूनच या सर्व गोष्टी जाणून घेणे अत्यावश्यक आहे. त्यांनी स्पष्ट केले की आमच्यावर आरोप करणारे लोक आरोप करतच राहतील, पण जे लोक आमच्या वेदना समजून घेतील आणि पुस्तक वाचतील त्यांना सत्य कळेल आणि जे अशा प्रकारचे आरोप करणार नाहीत असेही ते पुढे म्हणाले. यावेळी मुफ्ती मंजूर जियाई यांनी सांगितले की आमचा उद्देश हा आहे की हे पुस्तक शक्य तितक्या जास्त लोकांपर्यंत पोहोचावे, म्हणूनच आम्ही तीन हजार प्रती वक्फ केल्या आहेत. म्हणजेच हे पुस्तक मोफत वितरित केले जाईल, जेणेकरून लोक ते वाचून सत्य समजून घेतील. हे पुस्तक ऑनलाईन देखील उपलब्ध आहे. उल्लेखनीय बाब म्हणजे यापूर्वी मुंबईत या पुस्तकाचे प्रकाशन झाले होते. त्यानंतर मुफ्ती मंजूर जियाई यांच्या नेतृत्वाखाली हे पथक नाशिकमध्ये देखील दाखल झाले, जिथे त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. आता हे पथक जळगाव आणि पुणे येथे सुद्धा गेले असून तेथेही या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. धन्यवाद. Pune twenty four news, Jayashree Dhimale.
आपका नाम बताइए, पूरी पहचान बताइए और आज जो प्रेस कॉन्फ्रेंस हुआ है उसका सारा मुद्दा बताइए.
मैं मुफ्ती मंजूर ज़ियाई, चीफ मुफ्ती ऑफ मुंबई महाराष्ट्र, इल्म हुनर फाउंडेशन का चेयरमैन होने के नाते मुल्क भर में वक्फ़ की चर्चाएं बहुत हैं. हर एक शख्स जानने लगा है कि वक्फ़ क्या है. गली गली में, कूचे कूचे में, गांव गांव में गरीब गरीब लोग भी वक्फ़ के बारे में जानने लगे हैं, लेकिन उसके हक क्या है वो पहचानते नहीं हैं अभी, उनकी ताकत क्या है वो जानते नहीं हैं. इसलिए हमने वक्फ़ अमेंडमेंट बिल के दो हज़ार पच्चीस के एडवांटेजेस एंड डिसएडवांटेजेस क्या हैं उस बात को बताने के लिए हमने एक किताब तहरीर की, ताकि हमारी कौम को, हमारे समाज को, हमारे लोगों को, देश के वासियों को, हर एक को पता चल सके कि बड़े पुराने लोगों ने, बुज़ुर्गों ने अपनी गाड़ी कमाई के पैसे अपने बच्चों को नहीं दिए, बल्कि गरीबों को दान दिए. वो डोनेशन था, वो दान था जो गरीब लोगों के लिए, बेसहारा लोगों के लिए, परेशान हाल लोगों के लिए था, जिनको उनका हक नहीं मिला. और पैसे वाले लोगों ने, चेयरमैन ने, कुर्सी वालों ने, सत्ता वालों ने सत्तर साल तक इन लोगों को बहलाया फुसलाया और कुछ नहीं दिया. इसलिए मैंने ये किताब लिख करके उन गरीब लोगों के लिए ये बताने की कोशिश की है कि आपका हक है, आप परेशान ना होइए. देर हो सकता है हक लेने में, लेकिन ख़त्म नहीं हो सकता आपका हक. लोगों ने, जिन लोगों ने भी माल हड़प किया है, हज़म किया है, खाया है, वो पैसे वापस आएंगे और गरीबों को उसके हक मिलेंगे. क्योंकि गरीब बच्चों को भी अच्छे स्कूल में पढ़ने का हक है, गरीब लोगों को भी अच्छे हॉस्पिटल में इलाज कराने का हक है. ये हिंदुस्तान बाबा साहब अम्बेडकर के कॉन्स्टिट्यूशन से, उस संविधान से चलता है. इसलिए हर एक को इक्वलिटी का हक है, हर एक को बड़े स्कूल में बच्चों को पढ़ाने का हक है. लेकिन लाखों एकड़ ज़मीनें हमारी होने के बावजूद हम अपने बच्चों के लिए अच्छा स्कूल नहीं बना सके, अच्छा कॉलेज नहीं बना सके, अच्छा हॉस्पिटल नहीं बना सके. इसलिए हमने कोशिश की है कि अपने तमाम लोगों से कि इस किताब को पढ़ करके आप उन हक को पा सकेंगे और आने वाले दिनों में आप कामयाब हो सकेंगे.
इस बुक में आपने क्या क्या नियोजन किया है उस वो हक आपको मिल सके इसके लिए?
इसके लिए हमने ये बताने की इसमें कोशिश की है कि आपका हक वो है जो दूसरों ने खाया है, इसके फ़ायदे क्या हैं और इसके नुकसान क्या हैं. दो हज़ार पच्चीस का एक्ट आप लोगों को कितना फ़ायदा देगा और कितना नुकसान होगा, वो सारी चीज़ें इसमें दर्शाई हैं और लोगों तक ये किताब पहुंचाने की कोशिश की है.